नमस्कार. आचार्य चाणक्य यांनी आपले चाणक्य नीती या ग्रंथामध्ये आदर्श मित्राचे काही लक्षणही सांगितलेले आहेत. तसेच मित्राचे असे देखील काही गुण सांगितलेले आहेत की ते गुण जर तुम्हाला तुमच्या मित्रांमध्ये दिसून आले तर त्यांच्यापासून चार हात दूरच राहा असा सल्ला देतात. आचार्य चाणक्य हे एक महान कूटनीती तज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ आणि राजकीय तज्ज्ञ होते. त्यांनी चाणक्य नीती नावाचा ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये त्यांनी आदर्श आयुष्य कसं जगावं, काय करू नये, काय करावं याबाबत आजही अनेकांना आपले आयुष्य जगत असताना हा ग्रंथ मार्गदर्शक ठरत आहे. या ग्रंथामध्ये चाणक्य यांनी आपले विचारही मांडलेले आहेत की आदर्श पती कसा असावा, आदर्श पत्नी कशी असावी, पतीचे कर्तव्य कोणते, पत्नीचे कर्तव्य कोणते, राजाने कोणत्या चुका करू नये, राजाची कर्तव्य काय आहेत, कोणाला आपले विचार आपले मित्र म्हणावे, शत्रू कसा ओळखावा, एक ना असे अनेक विचार आचार्य चाणक्य यांनी आपल्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहेत. आचार्य चाणक्याने आपले चाणक्य नीती यांनी ग्रंथामध्ये आदर्श मित्राचे काही लक्षणही सांगितलेले आहेत. तसे मित्राचे असे देखील काही गुण सांगितलेले आहेत. ते गुण जर तुम्हाला मित्रांमध्ये दिसून आले तर त्यांच्यापासून चार हात दूरच राहा असा सल्ला आचार्य चाणक्य यांनी दिलेला आहे. मित्राने कधीच मित्राचा विश्वासघात करता कामा नये असाही आचार्य चाणक्य म्हणतात की मैत्री हे नातं सर्वात नात्यामध्ये श्रेष्ठ नातं असते. त्यामुळे कोणासोबतही मित्रात करताना माणसाचं सावध असावं असे चाणक्य यांनी म्हटलेले आहेत. अशी लोकांपासून दूर राहा. आचार्य चाणक्याने आपल्या चाणक्य नीती या ग्रंथामध्ये एक आदर्श मित्र कसा असावा याबाबतही सांगितलेले आहे की आचार्य चाणक्य म्हणतात की मैत्रीमध्ये कोणतीही आडपडदा नसावा. मात्र तर दुसऱ्या एखाद्या मित्राने तुमचा विश्वासघात केला आहे अशी मित्राची खात्री पटली तर तुम्ही अशा मित्रांपासून योग्य ते अंतर ठेवा. मित्र हा आपला चुका सुधारण्यासाठी असतो. तो जर आपल्या चुका आपल्या तोंडावर सांगत असेल तर तो उत्तम मित्र असे चाणक्य म्हणतात. मात्र तुमचा मित्र जर तुमच्या पाठीमागे इतर लोकांसमोर निंदा करत असेल तर असा मित्र असण्यापेक्षा नसलेला बरा, असे चाणक्य यांनी म्हटलेले आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.